जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षा आणि CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात 30 प्रश्न आपल्याला 30 गुणासाठी सध्या बघा विचारले जातात आणि त्यासाठी महत्त्वाच्या ज्या काही शैक्षणिक संदर्भात महत्त्वाच्या जे प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या आपण मागील झालेल्या ज्या काही परीक्षा आहे टीईटी संदर्भात तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले आहेत, ह्याच्यामध्ये जास्त करून जे काही प्रश्न विचारण्याचे जे पॅटर्न आहे तर त्या पॅटर्नमध्ये एक प्रकारे ह्या ठिकाणी बघा निगेटिव्ह पद्धतीने प्रश्न सध्या विचारण्यात येत आहे. तर ते कसे प्रश्न असतात ते देखील आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच जे काही शैक्षणिक उपपत्ती असेल किंवा बालमानसच्या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर महत्त्वाचे जे काही IMP one liner सध्या बघा प्रश्न सध्या अपलोड करण्यात आले आहे त्या संदर्भात व्हिडिओ, तर ते तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला बालमानसशास्त्र हा जो घटक आहे तर त्याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 मार्काचा या ठिकाणी फायदा नक्की होऊ शकतो. तर आपण या ठिकाणी जे काही आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रश्न बघा, पहिला प्रश्न आपण बघूया. तर प्रश्न काय आहे, तर स्किनर हा महत्त्वाचा या ठिकाणी बघा शास्त्रज्ञ आहे. तर स्किनरच्या मते प्रबलीकरण या उपपत्तीवर आधारित पद्धती ज्यामध्ये कोणत्याही विषयातील जो भाग शिकवायचा असेल त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान पायऱ्यामध्ये विभाजन केले जाते, अशी खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती आहे? आता हा प्रश्न आहे तर तो 2017मध्ये पेपर 2मध्ये बघा विचारण्यात आला होता आणि त्यासाठी ऑप्शन काय देण्यात आले की समवाय पद्धती, त्यानंतर समालोचन पद्धती, क्रमान्वित अध्यापन पद्धती आणि चित्रवाणी अध्यापन पद्धती. तर ह्या संदर्भात तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकतात. तर ह्याचं जे काही उत्तर आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3, क्रमान्वित अध्यापन पद्धती, हे महत्त्वाचं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा स्क्रीनवर आहे. तर काय प्रश्न आहे, तर खालीलपैकी टिंबटिंब ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, 2020ला सध्या बघा विचारण्यात आला होता. तर सामान्य अध्यापन उपपत्ती कोणती आहे किंवा कोणी मांडली, तर त्या संदर्भात हा प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सॉक्रेटिस उपपत्ती आहे, अनुदेशन उपपत्ती आहे, शिक्षक वर्तन उपपत्ती आहे आणि गॅग्नेची उपपत्ती आहे. तर ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तर ऑप्शन क्रमांक 3 वर्तन, जे काही शिक्षक वर्तन उपपत्ती म्हणून सध्या सामान्य अध्यापन उपपत्ती या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचा पुरस्कर्ता कोण आहे? तर हा प्रश्न बघा 2020ला पेपर 2मध्ये सध्या विचारण्यात आला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे की अध्यापन उपपत्ती आहे, औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचा पुरस्कर्ता कोण आहे? Socrates, John Dewey, Herbert, Gagne. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे जॉन ड्यू. हा जो जॉन ड्यू शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी बघा औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गात विशिष्ट रचनावादी अध्यात्मक या ठिकाणी बघा अध्यापन उपपत्तीचा पुरस्कर्ता म्हणून ओळखला जातो, कारण त्यांनी औपचारिक अध्यापन उपपत्तीमध्ये विशिष्ट रचनावादीची जी संकल्पना आहे तर ती त्यांनी मांडली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, ज्या प्रक्रियेत प्रायोज्याला विशिष्ट चेतकाच्या आधारे बघा विशिष्ट प्रकारचे वर्तन करायला भाग पाडले जाते, त्याच्यामध्ये उदाहरण बघा लाड गाडणे हे वर्तन होण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण केली जाते, त्यास टिंबटिंब म्हणतात. हा प्रश्न 2020मध्ये सध्या विचारण्यात आला आहे TET परीक्षेमध्ये. तर ऑप्शन काय आहे इथे, ऑप्शन बघा, तर ऑप्शन आहे कारक अभिसंधान, अभिजात अभिसंधान, सापक अभिसंधान, तात्कालिक अभिसंधान. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सापक अभिसंधान. हे जे काही आहे तर ते सध्या बघा विशिष्ट परिस्थितीची निर्मिती केली जाते तर ती म्हणजे सापक अभिसंधान. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सापक अभिसंधान. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे सामाजिक निरीक्षणात्मक, महत्त्वाची या ठिकाणी बघा अध्ययन उपपत्ती आहे. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. हा पेपर बघा 2013मध्ये सध्या प्रश्न इथं विचारण्यात आलेला आहे. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, सामाजिक निरीक्षण उपपत्ती. तर जी काही सामाजिक निरीक्षण अध्ययन उपपत्ती आहे तर ती कोणी सध्या बघा मांडली? तर Jerome Bruner, doctor Bloom, David Ausubel, Albert Bandura. तर ह्या संदर्भात जे उत्तर असेल तर ते या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 अल्बर्ट बांदुरा हे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती सध्या मांडली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता. या ठिकाणी बघा जो काही जनक असेल साधक अभिसंधान पद्धतीचा तर तो कोण आहे? तर हा 2013चा TETमध्ये विचारण्यात आला होता. त्याच्यामध्ये अल्बर्ट बांदुरा असेल, doctor Bloom, B.F. Skinner, Thorndike. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे BF Skinner. तर हे एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ होऊन गेले BF Skinner. तर त्यांनी साधक अभिसंधान पद्धतीचा जो उद्गाता असेल तर ते सध्या बघा ह्यांना म्हटलं जातं. तर हा देखील IMP प्रश्न होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती टिंबटिंब या मानसशास्त्राने मांडली. TET 2013मध्ये सध्या बघा प्रश्न विचारण्यात आला होता. तर अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? तर ऑप्शन काय आहे? कुर्ट लेविन असेल, स्किनर, अल्बर्ट बंदुरा, कोहलर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कुर्ट लेविन हे ऑप्शन या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. कारण अध्ययनविषयक जी क्षेत्रीय उपपत्ती आहे तर त्या सर्व या ठिकाणी लेविन यांनी सध्या बघा मानसशास्त्रामध्ये मांडले आहे आणि त्या संदर्भात जो काही अभ्यास असेल, उपपत्ती असेल, प्रयोग असेल तर ते सध्या करण्यात आलं आहे. तर ह्या संपूर्ण बघा तुम्हाला ही जी PDF आहे तर ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल बघा जॉईन करा. संपूर्ण जे काही PDF असेल, नोट्स असेल त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सध्या अवेलेबल त्या ठिकाणी केल्या जाईल. पुढचा प्रश्न आपण बघूया.
अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. महत्त्वाचा प्रश्न आहे, 2013ला सध्या बघा विचारण्यात आला होता. तर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती कोणी मांडली? तर इथं ऑप्शन देण्यात आले जड, थॉर्नडाईक, डिसे आणि बॅगले. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 जड ह्या शास्त्रज्ञांनी सध्या बघा अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती सध्या मांडली आहे. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी IMP प्रश्न आहे, 2013 साली विचारण्यात आलेला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न इथं काय देण्यात आला आहे का जे काही नॉर्मन इजी यांनी सांगितलेल्या प्रभुत्व संपादन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये नाही? तर इथं आता प्रश्नाचा जो काही पॅटर्न आहे तर तो पॅटर्न बघा बदललेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला नकारात्मक ज्या काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सध्या इथे विचारण्यात आले आहे. तर असे प्रश्न जेव्हा तुम्ही सोडवणार तर प्रश्नाला व्यवस्थित वाचा, म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सध्या विचारा, कारण इथे जे काही वैशिष्ट्य आहे तर ते नाही म्हणून विचारण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपलं ह्या ठिकाणी बघा जे काही सिली मिस्टेक होते आणि आपल्याला उत्तर माहिती असून देखील जे काही टीक असतं तर ते टीक बघा आपण चुकीचं करून येतो आणि आपला हाताचा जो काही एक मार्क असतो तर तो इथून जातो आणि जेव्हा क्वालिफाय व्हायचं असतं आपल्याला तर आपले 2-1 मार्क अशा जे काही कमी मार्कांनी आपण त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय किंवा अपात्र सध्या बघा होऊन जातो अंतिम जे ह्याच्यामध्ये. म्हणून जे प्रश्न आहे तर ते सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत व्यवस्थित वाचा. तर इथं जो काही पॅटर्न आहे तर तो एक प्रकारे नकारात्मक या ठिकाणी बघा निगेटिव्ह सिस्टीमचा पॅटर्न इथं वापरण्यात आलेला आहे प्रश्नासंदर्भात. तर इथं प्रश्न काय विचारला आहे की वैशिष्ट्य नाही हे विचारलेलं आहे. नॉर्मन इजी यांनी सांगितलेली प्रभुत्व संपादन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही असं विचारलेलं आहे. तर नाहीमध्ये या ठिकाणी आपल्याला ऑप्शन देण्यात आले का उद्दिष्ट ह्या ठिकाणी बघा उद्दिष्ट विधानात्मक व कार्यात्मक रीतीने मांडणे, उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे, ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्टे स्पष्ट करणे, लहानात लहान घटक तयार करणे. तर हे चार ह्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आले. तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते उत्तर म्हणजे ह्या ठिकाणी बघा काय आहे तर उद्दिष्टे उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे. तर ऑप्शन क्रमांक 2 ऑप्शन आहे, तर त्या ऑप्शनचं ह्या ठिकाणी बघा उत्तर असणार आहे. कारण नॉर्मन इजी यांनी जे काही प्रभुत्व संपादन उपपत्ती मांडली होती तर त्याच्यामध्ये जे इथं जे काही वैशिष्ट्य आहे तर ते वैशिष्ट्य म्हणजे हे 2 नंबरचं जे वैशिष्ट्य आहे तर ते वैशिष्ट्य सध्या बघा येत नाही. तर त्याच्यामध्ये उद्दिष्ट विधानात्मक व कार्यात्मक पद्धतीने मांडणे हे येतं, ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्टे स्पष्ट करणे हे येतं आणि लहानात लहान घटक तयार करणे हे येते. मात्र ऑप्शन क्रमांक 2 हे वैशिष्ट्य येत नाही आणि आपल्याला नाही विचारलेलं आहे, म्हणून ह्याचं जे उत्तर आहे तर ते ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे का अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? तर इथं देखील लक्षात असू द्या, इथं देखील तोच पॅटर्न आहे, होत नाही, नाही ह्या ठिकाणी बघा विचारलेला आहे. तर हा जो प्रश्न होता तर तो 2016 TET परीक्षेमध्ये पेपर 1 मध्ये विचारण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन काय देण्यात आले ते गॅस्लाची समकारवादी उपपत्ती, त्यानंतर कुर्ट लेविनची क्षेत्रीय उपपत्ती, त्यानंतर टॉलमनची संकेत अध्ययन उपपत्ती आणि स्किनरची साधन अभिसंधान उपपत्ती आहे, अभिसंधान आहे इथे. तर हे एक लक्षात असू द्या. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर उत्तर काय आहे तर स्किनरची जी काही साधन अभिसंधान उपपत्ती आहे तर ते ह्या ठिकाणी बघा ह्याचा समावेश होत नाही. मात्र अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये ह्या ठिकाणी समाकारवादी उपपत्तीचा समावेश होतो, क्षेत्रीय उपपत्तीचा समावेश होतो आणि संकेत अध्ययन उपपत्तीचा समावेश होतो. मात्र स्किनरची जी काही उपपत्ती आहे तर त्याचा समावेश या ठिकाणी होत नाही. तर इथं देखील नकारात्मक पद्धतीने प्रश्न इथं विचारण्यात आला आहे. तर प्रश्न सोडवताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण वाचा आणि तो अंडरस्टँड करा, तेव्हा तुम्हाला उत्तर इथं योग्य पद्धतीने काढता येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय, अध्ययन उपपत्ती वर्गीकरणामध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राचा समावेश होत नाही? इथं देखील त्याच पद्धतीने प्रश्न आहे, नकारात्मक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. 2018चा पेपर 1 मधला प्रश्न आहे. तर हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. तर ऑप्शन काय आहे, गुथरी असेल, लेविन असेल, गॅग्ने असेल, ब्रुनर असेल. तर हे शास्त्रज्ञांनी सध्या अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणामध्ये बघा ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाचा समावेश होत नाही असं विचारलेलं आहे. तर ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये कोणत्या शास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 गुथरी या ठिकाणी बघा जो काही शास्त्रज्ञ आहे तर त्याचा समावेश होत नाही. तर मात्र लेविन ह्याचा समावेश होतो, गॅग्नेची उपपत्तीचा समावेश होतो आणि ब्रुनरचा सध्या या ठिकाणी अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणात्मक ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये सध्या बघा समावेश या ठिकाणी होत असतो. मात्र होत नाही ह्या संदर्भात विचारलं आहे तर गुथरी ह्या जो शास्त्रज्ञ आहे त्या संदर्भात ह्याचा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे 2020च्या TETमध्ये विचारण्यात आला होता, महत्त्वाचा IMP प्रश्न आहे. तर अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील सहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? इथं देखील पॅटर्न तोच आहे, होत नाही. तर हे एक महत्त्वाचं इथं एक पॅटर्न तुम्हाला समजला असेल. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन काय, वॉटसन, गुथरी, हल आणि आसुबेल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आसुबेल असणार आहे. कारण ह्या ठिकाणी बघा आसुबेल हा सहचर्यवादी उपपत्तीमध्ये म्हणजे जी अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील सहचर्य उपपत्तीमध्ये सध्या आसुबेल हा जो काही शास्त्रज्ञाची उपपत्ती आहे तर त्याचा समावेश होत नाही. मात्र वॉटसनची उपपत्तीचा, गुथरीची आणि हल ह्या तिघांचा सध्या समावेश होतो. तर हा एक महत्त्वाचा IMP प्रश्न होता, 2020चा लेटेस्ट प्रश्न आहे. आणि हेच प्रश्न सध्या बघा प्रत्येक पेपरमध्ये सध्या बघा रिवाईज त्या ठिकाणी होत आहे, तेच तेच प्रश्न सध्या येत आहे, त्याच्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असणार आहे. पुढची आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता किंवा जनक कोणाला म्हणतात? 2013चा प्रश्न आहे, टीईटी परीक्षा. तर साधक अभिसंधान जी सध्या बघा पद्धतीचं जनक कोणाला म्हटलं जातं? अल्बर्ट बादुरा असेल, doctor Bloom, B.F. Skinner, Thorndike. या ठिकाणी थॉर्नडाईक आहे, हे एक लक्षात असू द्या, थॉर्नडाईक. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे BF Skinner, option क्रमांक 3. तर साधक अभिसंधान जी काही उपपत्ती असेल किंवा पद्धत असेल तर त्याचं सध्या बघा जनक म्हणून किंवा उद्गाता म्हणून BF Skinner यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. 2013चा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. सामाजिक निरीक्षण अध्ययन उपपत्ती संदर्भात ऑप्शन काय आहे? Jerome Bruner, doctor Bloom, David Ausubel, Albert Bandura. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर अल्बर्ट बांदुरा हा जो महत्त्वाचा शास्त्रज्ञ आहे त्यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती ही मांडली होती. तर हे एक IMP प्रश्न तुम्ही लक्षात असू द्या. तर याच्यामधले जे काही महत्त्वाचे 17 ते 18 जे शास्त्रज्ञ आहेत तर त्या संदर्भात उपपत्ती असेल, त्यांचे वेगवेगळे प्रयोग असेल, तर त्या संदर्भात जे काही 2 ते 3 मार्कासाठी बघा प्रश्न हमखास येत असतात, तर ते तुम्ही पाठच असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. व्यक्ती व तिच्या भोवतालच्या वातावरणात, प्रश्न काय आहे? व्यक्ती व तिच्या वातावरण याच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीदार सामना सोडवल्या जातात असे टिंबटिंब याचे मत आहे. 2013चा प्रश्न होता. ऑप्शन काय? आसुबेल, लेविन, पेवेलॉव, कोहलर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर कोहलर यांनी बघा जे काही मत मांडलेलं आहे ते मत म्हणजे व्यक्ती आणि तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रिया प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीवर बघा ज्या समस्या असेल तर त्या समस्या सध्या सोडवल्या जातात. तर ह्या संदर्भात जे मत होतं तर ते या ठिकाणी जे काही शास्त्रज्ञ आहे तर ते शास्त्रज्ञ म्हणजे कोहलर ह्या शास्त्रज्ञांनी सध्या बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे कोहलर, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती या मानसशास्त्रज्ञाने मांडली होती. तर कोणी मांडली होती? 2013चा महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला होता. हे जे काही अध्ययन क्षेत्रीय म्हणजे अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? ऑप्शन काय? Kurt Lewin, Albert Bandura, Skinner, Kohler. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कुर्ट लेविन हे महत्त्वाचं आहे ठिकाणी बघा, त्यांनी अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती सध्या मांडली होती आणि हे एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या होऊन गेले आहे. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न काय आहे? एका वेळी बघा इथं काय देण्यात आलं आहे की एका वेळी एक पायरी ताबडतोब पडताळा सक्रिय प्रतिसाद ही तत्वे असलेली क्रमान्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारलेली आहे? 2014चा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन काय आहे? अभिजात अभिसंधान, प्रयत्न प्रमाद उपपत्ती, मर्मदृष्टी अध्ययन, साधक अभिसंधान. तर ह्याच्यामध्ये एक स्टेटमेंट दिलं आहे की एक वेळी एक पायरी ताबडतोब पडताळा सक्रिय प्रतिसाद ही तत्वे जे काही असलेली क्रमान्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये आधारभूत आहे किंवा आधारलेले आहे असं विचारलेलं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर साधक अभिसंधान हे जे काही आहे तर त्या ह्याच्यामध्ये सध्या बघा ते उपपत्तीचं सध्या स्टेटमेंट इथं देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? तर पुढचा प्रश्न आहे प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आता इथं बघा सत्य आहे, पॉझिटिव्ह प्रश्न आहे, सकारात्मक, तर तो आपल्याला इथं विचारलेला आहे. 2014चा प्रश्न आहे. तर ऑप्शन काय आहे? या पद्धतीत अध्ययन करताना प्रगती अगदी सावकाश होते, अनावश्यक हालचालीमुळे अधिक श्रम होतात, या पद्धतीत मिळवलेले यश हा पुष्कळ वेळा शुद्ध बघा या ठिकाणी योगायोग असतो, संपादित कौशल्ये दुसऱ्या परिस्थितीत सहज संक्रमित होतात. अशा चार ऑप्शन देण्यात आले. तर त्या चार स्टेटमेंटमधले जे काही इथं बघा ऑप्शन देण्यात आले आहे, ऑप्शन ब क ड, अ क ड, अ ब क किंवा मग सर्व अ ब क ड. तर ह्या संदर्भात ह्या प्रश्नाचं जे उत्तर असेल तर ते उत्तर काय असणार आहे माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ह्या संदर्भात बघा जी विधाने सत्य आहे तर अ विधान, ब विधान आणि क विधान हे तिघं विधाने सध्या सत्य आहे, मात्र चौथं विधान असत्य आहे. प्रयत्न प्रमाण पद्धतीच्या संदर्भात जे विधान आहे सत्य, तर त्याच्यामध्ये प्रयत्न प्रमाणमध्ये काय असतं? तर प्रयत्न प्रमाण पद्धतीमध्ये या पद्धतीत अध्ययन करताना प्रगती अगदी सावकाश होत असते, म्हणजे अशी एकदम सावकाश होते. त्यानंतर अनावश्यक हालचालीमुळे अधिक श्रम होतात. आणि या ठिकाणी बघा पुढचं स्टेटमेंट आहे की या पद्धतीमुळे मिळालेले यश हा पुष्कळ वेळा शुद्ध योगायोग असतो. हे तीन स्टेटमेंट सध्या बघा या ठिकाणी सत्य आहे, मात्र संबंधित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत सहज संमिश्रित होतात. तर हे सध्या या ठिकाणी स्टेटमेंट लागू नाही होत. तर ह्या प्रश्नाचं हे तीन स्टेटमेंट सध्या लागू होतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीचा पाया कोणता? 2016चा प्रश्न आहे. तर थॉर्नडाईक हे महत्त्वाचे शास्त्रज्ञ आहे. तर त्या संदर्भात बघा संयोजनवादी उपपत्ती संदर्भात जो पाया आहे तर तो कोणता आहे असं म्हटलेलं आहे. तर शास्त्रीय निष्कर्ष हे रक्ताभिसरण संस्थेशी निगडीत असते. दुसरा ऑप्शन काय आहे? चेतक आणि प्रतिसाद यांच्यातील परस्पर संबंध निर्माण होते. अध्ययन प्रक्रियेत कृतीला महत्त्व न देणे. चेतकाचे प्रतिसादाशी सहचर्य निर्माण झाले नाही तरीही अध्ययन होणे. असे इथं चार स्टेटमेंट सध्या बघा देण्यात आले आहे. तर ह्या संदर्भात जे काही ऑप्शन क्रमांक काय असणार आहे उत्तर? तर ऑप्शन क्रमांक बघा उत्तर काय आहे, तर चेतक प्रतिसाद यांच्याकडे परस्पर संबंध निर्माण होणे. तर हे या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. पुढचं प्रश्नाचं या ठिकाणी बघा आपण प्रश्न घेऊ 20 नंबरचा प्रश्न. तर हा प्रश्न काय आहे, अध्ययन उपपत्तीचा ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? इथं बघा तसाच प्रश्न आहे नकारात्मक. तर इथं 2016चा प्रश्न आहे. तर असे जे प्रश्न असतात तर हे पूर्ण तुम्ही वाचणे गरजेचं असतं, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही चूक या ठिकाणी होणार नाही. तर अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो असा प्रश्न आहे. तर इथं बघा समकारवादी उपपत्ती असेल, गॅस्टॉल्टीची, त्यानंतर कुर्ट लेविनची क्षेत्रीय उपपत्ती, टॉलमनची या ठिकाणी संकेत अध्ययन उपपत्ती, त्यानंतर स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. तर ह्या संदर्भात उत्तर काय आहे, तर ते आहे स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ऑप्शन क्रमांक 4. तर हे महत्त्वाचं या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? तर ह्या उपपत्तीचा समावेश होत नाही, मात्र समकारवादी उपपत्तीचा समावेश होतो, क्षेत्रीय उपपत्तीचा समावेश होतो आणि संकेत अध्ययन उपपत्तीचा सध्या समावेश हा ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये होत असतो. तर ह्या तीन उपपत्त्या लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे की अध्ययन उपपत्तीशी या ठिकाणी बघा आवश्यकता का भासते? अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? 2017चा प्रश्न आहे. तर अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? ऑप्शन काय आहे, आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. ऑप्शन 2 काय आहे, कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करत असतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. ऑप्शन 3 काय आहे, का नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी. आणि चौथं काय आहे, निरीक्षणक्षम घटनाचे भाकीत किंवा वर्णन करण्यासाठी. तर इथं बघा अशा पद्धतीने आपल्याला जे काही ऑप्शन आहे तर ते देण्यात आले आहे. अ ब क ड सर्व असेल, अ क ड असेल, अ ब क ड असेल किंवा ब क ड फक्त असेल. तर ह्या संदर्भात जे ऑप्शन असेल तर ते ऑप्शन नेमकं कोणता असणार आहे त्या संदर्भात तुम्ही सांगू शकता. तर ह्या प्रश्नाचं जे काही ॲन्सर असणार आहे तर ते ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, सर्वच असतात अ ब क ड. तर हे जे काही अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते तर हे ऑप्शन संपूर्ण त्याला लागू होतात. तर ऑप्शन क्रमांक बघा 1 नंबरचं अ ब क ड सर्व हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. पुढचा प्रश्न काय आहे की अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणाचे या ठिकाणी बघा अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणामध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राचा समावेश होत नाही? नाही म्हटलेला आहे. 2018चा प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये बघा गुथरी असेल, लेविन असेल, गॅग्ने असेल, ब्रुनर असेल. तर कोणत्या शास्त्रज्ञाचा इथे समावेश होत नाही?
ह्या संदर्भात उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 का जे काही गुथरी म्हणून शास्त्रज्ञ आहे ग्रंथी, तर त्यांचा ह्या ठिकाणी ज्ञानात्मक जी काही उपपत्ती आहे वर्गीकरणामध्ये सध्या समावेश होत नाही. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? व्यक्ती आणि तिच्या ह्या ठिकाणी बघा, व्यक्ती आणि तिच्या भोवतावरण यांच्यातील आंतरक्रिया मर्मदृष्टी प्राप्त होते, समस्या सोडविल्या जातात असे मत कोहलर यांनी मांडले आणि प्रयोगाने बघा सिद्ध करताना त्यांनी खालीलपैकी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला होता? 2018चा प्रश्न आहे कोहलर या शास्त्रज्ञावरती. तर त्याने कशावर प्रयोग केला होता? तर तो कुत्रा, मांजर, कबूतर का चिंपाजी? तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर असेल तर ते म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. तर हे चिंपाजी जे काही आहे तर त्याच्यावरती सध्या बघा त्यांनी प्रयोग केला होता. व्यक्ती आणि तिच्या भोवतावरणाचा यांच्यातील आंतरक्रिया मर्मदृष्टी प्राप्त होते व समस्या सोडवली जाते असे मत कोहलर यांनी चिंपाजीवर सध्या प्रयोग करून सध्या सिद्ध केलं होतं. तर हा देखील एक IMP प्रश्न होता 2018ला सध्या विचारलेला. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय असणार आहे? तर एवढे हे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सध्या बघा आपण बघितले आहे, जे पण होते संपूर्ण जे काय आहे तर IMP प्रश्न होते. हे प्रश्न सध्या रिपीट होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणून हे जे प्रश्न असेल तर हे प्रश्न तुम्ही पाठच करा, म्हणजे तुम्हाला जी काही परीक्षा आहे टीईटी परीक्षा तर त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास जे काही फायदा असेल तर तो ह्या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. तर महत्त्वाचे प्रश्न होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. तेथे आपण संपूर्ण नोट्स असेल तर त्या तुम्हाला पाठवत असतो PDF स्वरूपात, तर त्या तुम्ही रेफर करा, जेणेकरून जे काही मानसशास्त्रामध्ये 30 प्रश्न जे असतात तर 30 पैकी तुम्हाला जवळपास 25 प्लस ह्या ठिकाणी बघा मार्क कोणत्याही परिस्थितीमध्ये यायला पाहिजे, जेणेकरून तुमचा जो काही क्वालिफाय किंवा पासिंगचा जो स्कोअर असेल तर तो त्या ठिकाणी तुमचा वाढला जाऊ शकतो. कारण मानसशास्त्रामध्ये खूप कमी मार्क आपल्याला मिळत असतात, त्या दृष्टीने महत्त्वाचे जे काही IMP PYQ असेल तर ते सध्या ॲनालिसिस करून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या व्हिडिओ पोस्ट करतो आहे. तर मागील जे काही 5-6 व्हिडिओ आहेत तर ते देखील बघा, त्याच्यामध्ये वन लाईनर आहे तर ते तुमचं नजरेसमोरून जाऊ द्या, जेणेकरून ते तुम्हाला तुमचं पाठ होईल आणि एक प्रकारे पाठच करा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भात प्रश्न कशा पद्धतीने विचारले तरी ते तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी टॅकल करू शकता. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.